नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग तिसरा. माझा खास मित्र डॅनी आणि मी त्या करकरणाऱ्या लाकडी जिन्यावरून हलकेच आवाज न करता एका थंड दमट तळघरात जात होतो. अचानक माझ्या आतून वाटलं, मी या ठिकाणी असता कामा नये. माझी छाती धडधडू लागली. खोलीच्या मध्यभागी व्यायामशाळेत असतं तसं 250 पौंडाचं वजन पोलादी हुकवर ठेवलं होतं. माझा वर्गमित्र बढाई मारत म्हणाला, माझे बाबा दररोज इतके वजन उचलतात. मी अवघा 7 वर्षांचा होतो. सडपातळ छोटे काळे केस, तांबूस डोळे आणि सावळा वर्ण. त्या थंड वजनाला स्पर्श केल्यावर मी खरोखरच टिचभर असल्याची मला जाणीव झाली. डॅनी माझ्याकडे वळला. रिची, मी तुला एक मोठं गुपित दाखवणार आहे. त्याने त्याची तर्जनी ओठावर ठेवली आणि तो पुटपुटला, पण मला वचन दे, तू कोणालाही सांगणार नाहीस ना? तो फळीवरून उंच छताच्या तुळईवर चढला आणि पितळेची चावी घेऊन आला. आम्ही एका लाकडी कपाटासमोर होतो. कपाट आमच्याहून मोठं होतं. त्याने कुलूप काढलं आणि पुढे मागे करीत कपाटाची दोन्ही दारं उघडली. त्यातील मासिकांच्या ढिगाकडे त्याने बोट दाखवलं. जा ना, डॅनी हसला. एक उघडून तरी बघ. मी तसं केलं. ते मासिक स्त्रियांच्या पूर्ण नग्न रूपातील कामभाव उत्तेजित करणाऱ्या छायाचित्रांनी भरलेलं होतं. ते पाहून माझे लहानसं शरीर थिजलं. यापूर्वी कधीही मी मुलींच्या वस्त्रांच्या आत काय असतं हे पाहिले देखील नव्हतं. ते खूप विचित्र आणि पाहण्यास निषिद्ध वाटत होतं. मस्त आहे ना? डॅनीने विचारलं. मी नुसतीच मान हलवली. काय प्रत्युत्तर द्यावं ते उमजेना. मासिक बंद करून आत ढकललं आणि त्या कपाटाकडे पाठ फिरवली. थांब, त्या खणात काय आहे ते तरी पहा. त्याने तो ओढला. त्यात 2 पिस्तुलं आणि काही हातबॉम्ब होते. माझे वडील कायम पिस्तूल भरून ठेवतात आणि ते बॉम्ब खरे आहेत बरं का. त्याने एक बॉम्ब माझ्या हातात दिला. म्हणाला, घे, हातात तरी धरून बघ. तो थंड थंड जड धातू पकडताना मी भीतीने गार झालो. छान आहे, असं काहीसं मी पुटपुटलो. आपली भीती लपवण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत मी तो बॉम्ब खणात नीट ठेवून दिला. रिची थांब, हे पाहिलंस तर काय म्हणशील? डॅनीने त्या लहान कपाटाची दोन्ही दारं उघडली. देव्हाऱ्याप्रमाणे आत काहीतरी होतं. तिथे चौकटीत बसवलेलं एक छायाचित्र अडकवलेलं होतं. त्या चित्रातील डोळे एकटक अभद्रपणे माझ्याकडे पाहत होते. मी घाबरलो, कारण मी ॲडॉल्फ हिटलरला समोरासमोर पाहत होतो.
छायाचित्राला दोन्ही बाजूंनी दोन दोन बाजूबंदांनी सुशोभित केलं होतं. त्यावर नाझी स्वस्तिकाचे भरतकाम केले होते. खाली चमकणाऱ्या स्वस्तिकाने अंकित दांड्याला नक्षीकाम केलेली कट्यार टांगून ठेवली होती. अनेक भयानक दृश्य माझ्या डोळ्यांसमोर उभी राहिली. मी माझ्या वडीलधाऱ्यांकडून नाझींद्वारा माझ्या नातेवाईकांच्या झालेल्या हत्यांबद्दल वारंवार ऐकत होतो. नाझींनी लिथुआनिया येथील माझ्या वडिलोपार्जित घरावर 1941मध्ये कब्जा केला. तेव्हापासून माझ्या आजोबांच्या कुटुंबाबद्दल कोणी ऐकलं देखील नव्हतं. डॅनी पुटपुटला, हे एक गुपित आहे, परंतु माझे आई-वडील तुझा द्वेष करतात. एक ज्वालांची लाट माझ्या पोटापासून घशापर्यंत आली. का? मी असं काय केलं आहे? कारण तू एक ज्यू आहेस. ते म्हणतात की तुम्ही येशूची हत्या केली आहे. काय? मी स्तंभित झालो. मी जे काही ऐकत होतो ते मला अजिबात उमजत नव्हतं. माझे वडील तर म्हणतात की देवसुद्धा तुमचा द्वेष करतो. त्याच्या आईवडिलांच्या पावलांचा कर्कश आवाज छतावरून आला. मला कळेना मी इथून जावं, लपावं का रडावं? तूही माझा द्वेष करतोस डॅनी? नाही, तू माझा चांगला मित्र आहेस. तू ज्यू असल्यामुळे कदाचित मी मोठा झाल्यावर तुझा द्वेष करीन, परंतु मला आशा वाटते की असं काही होणार नाही. माझं मन निर्विकार झालं. कपाट बंद करून डॅनी मला वरच्या माळ्यावरील स्वयंपाकघरात टेबलाकडे घेऊन गेला. तिथे त्याची आई दोन ताटात व्हॅनिला कुकीज आणि दोन पेले थंड दूध घेऊन आमची वाट पाहत होती. ती बळेच हसली. तेवढ्यात एकदम कर्र असा जमिनीवर मोठा आवाज झाला. ती डॅनीच्या वडिलांच्या येण्याची चाहूल होती. वडील आडदांड, चौकोनी जबड्याचे, अर्धवट पिकलेले बारीक केस, तीक्ष्ण भेदक डोळे आणि कापरे भरवणारे हास्य देणारे होते. ते समोर आले की त्यांनी मनात आणलं तर ते माझे काहीही बरेवाईट करू शकतील अशी धास्ती मला नेहमी वाटायची. या कुकीजमध्ये विष तर नसेल ना? मी विचार केला. पण मी करू तरी काय शकत होतो? त्या खाण्यासाठी मी घाबरत होतो. रिची, खा. काय झालं? खात का नाहीस? त्याच्या आईने जणू आव्हानच दिलं. त्या कुकीज खाताना मी माझे दुःख लपवण्याचा प्रयास करीत होतो. त्याचवेळी प्रत्येक घासानिशी संरक्षणासाठी देवाकडे प्रार्थनाही करीत होतो. मी भूतासारखा निस्तेज होऊन घराकडे परतलो. त्या वयात कोणत्याही गोष्टीचं कारण समजून घेण्याची क्षमता माझ्यात नव्हती. माझं मन दुखावलं होतं, फार फार दुखावलं होतं. माझ्या आईने प्रेमळ हास्याने माझं स्वागत केलं. ती कमरेला ॲप्रन बांधून स्वयंपाकघरातील गोलाकार डायनिंग टेबलापलीकडे उभी राहून कणिक मळत होती. रिची, मी तुझ्यासाठी ॲपल स्ट्रुडल केलं आहे, तुझा आवडता पदार्थ. आई, मी विचारलं, देव माझा द्वेष करतो का गं? नाही, मुळीच नाही. देव तर तुझ्यावर प्रेम करतो. आश्चर्याने भुवया उंचावीत तिने लाटणं टेबलावर ठेवलं.
पण तू हा प्रश्न का विचारत आहेस? मी तिला सांगायला घाबरत होतो. मला माहीत नाही, मी केवळ उत्सुकतेनं विचारलं. पुढील प्रश्न टाळण्यासाठी मी वर झोपण्याच्या खोलीकडे पळालो. मी माझ्या आईवर विश्वास ठेवला. देव माझ्यावर प्रेम करतो यावरही मी विश्वास ठेवला. अंथरुणावर पडून छताकडे एकटक पाहात एकाच देवाशी संबंधित असणाऱ्या प्रेम आणि द्वेष या परस्पर विरोधी संकल्पना समजून घेण्यासाठी मी संघर्ष करीत होतो. बालपणीच्या निरागसतेत मी अंथरुणावर पडलेल्या अवस्थेत मनातल्या मनात गुप्तरित्या किंवा हळू आवाजात अगदी झोप लागेपर्यंत प्रार्थना केली. प्रार्थना करीत असताना मला आश्रयाची आणि कोणीतरी माझी प्रार्थना ऐकत असल्याची जाणीव व्हायची. देवाने माझं ऐकलं, तो माझ्याबरोबरच आहे यावर माझा विश्वास होता. तरीही त्याच्या देवत्वाविषयी मनात अनेक प्रश्न होते. देव म्हणवणारी अशी कोण व्यक्ती आहे याविषयी मला नेहमीच तीव्र जिज्ञासा वाटे. ती एखाद्या प्रचंड ढगाप्रमाणे आहे, सावलीप्रमाणे आहे किंवा अदृश्य आहे का? तो माझ्या जिवलग मित्राप्रमाणे आहे जो नित्य माझी प्रार्थना ऐकतो? तो इतका वास्तविक आहे का की माझ्या विचारांनी मी त्याला स्पर्शही करू शकतो? माझे आईवडील इडेल आणि जेराल्ड स्लेविन केवळ बाह्यतः धार्मिक नव्हते. देवावरील श्रद्धा त्यांनी त्यांच्या कृतज्ञतेतून, औदार्यातून, दयाळूपणातून आणि कुटुंबाप्रतीच्या समर्पणातून व्यक्त केली. अमेरिकेतील मंदीच्या काळात ते वाढले. त्याचबरोबर त्यांचं बालपण कुटुंबाला आधार देण्यासाठी नेहमीच कष्टात गेलं. म्हणूनच आपल्या मुलांकरता जे सर्वोत्कृष्ट आहे ते देण्याची त्यांची इच्छा होती. पण त्याचबरोबर आम्ही अतिलाडाने बिघडू नये याबद्दल ते जागरूक असत. आमच्याकडे जे काही आहे आणि जे काही मिळत आहे त्याबद्दल त्यांनी आम्हाला नेहमीच कृतज्ञ राहण्यास प्रोत्साहित केलं. मी 1955मध्ये अवघा 4 वर्षांचा होतो तेव्हा मला आणि माझ्या 2 भावांना महानगराच्या धोक्यापासून आणि प्रदूषणापासून मुक्त अशा वातावरणात वाढवता यावं या उद्देशाने त्यांनी शिकागो सोडलं आणि हायलँड पार्क, इलिनॉय येथील शेरवूड फॉरेस्ट या उपनगरात स्थलांतर केलं. सपाट जमिनीवर विपुल प्रमाणात असणाऱ्या हिरवळीवर आणि झाडांमध्ये आमचा शांत शेजार वसला होता. मुलं खुल्या भागात खेळत असत. शांत रस्त्याच्या दोन्ही बाजूंना एकमेकासमान दिसणारी घरं होती. माझे आईवडील नेहमी म्हणत, आमचा छोटा रिची खूपच गोड आहे, परंतु काहीसा विचित्र आहे. तो असा का बरं वागतो? माझ्या सवयी विलक्षण होत्या. त्या कोठून आल्या आहेत ते कुणालाच समजत नव्हतं. 8 ते 9 वर्षांचा होईपर्यंत मी जेवणासाठी खुर्चीवर बसण्यास नकार द्यायचो आणि जमिनीवर बसणंच पसंत करायचो. पण या गोष्टीला आईवडिलांचा विरोध होता. अगदी बाहेर हॉटेलमध्ये जेवतानासुद्धा एक तडजोड म्हणून मला जेवणाच्या टेबलाशेजारी उभं राहण्यास अनुमती होती. असं नेहमीचंच होतं की हॉटेलमधील वेट्रेस विचारायची की एखादी खुर्ची लागेल का? यावर खांदे उडवीत माझी आई म्हणायची, त्याला खुर्चीत बसणं आवडत नाही.
माझे आईवडील त्यांच्या चांगल्या दिसण्यावर अधिक भर देत. त्यांची वेशभूषा नीटनेटकी असायची. माझ्यासंबंधी पात्र आईला माझे नवीन आणलेले कपडे वारंवार धुवावे लागत, कारण ते जुनाट दिसेपर्यंत मी वापरण्यास तयार होत असे. जेव्हा ते माझ्यासाठी नवीन बूट आणत तेव्हा ते वापरण्यापूर्वी जुनाट दिसेपर्यंत मी दगडाने त्यांना घासत असे आणि नवी कार आणत तेव्हा ती जुनाट दिसेपर्यंत मी मागच्या सीटच्या खाली दडून बसत असे. दुसऱ्यांपेक्षा आपल्याकडे चांगल्या वस्तू असणं ही गोष्ट मला लज्जास्पद वाटे. मी गोरगरीब आणि पददलित व्यक्तींना पूज्य मानित असे. एकदा माझ्या वडिलांनी संपूर्ण कुटुंबाला कंट्री क्लबमध्ये रात्रीच्या जेवणासाठी नेलं. सर्व काही बाजूला सारून अचानक मी बाहेर पळून गेलो, कारण माझाच वर्गमित्र त्या ठिकाणी वेटर असल्याचं मला दिसलं आणि त्याच्याकडून स्वतःची सेवा करून घेणं मला सहन झालं नाही. माझे आजोबा बिल यांनी जेव्हा मला कारमध्ये एकटा बसल्याचं पाहिलं तेव्हा मी माझ्या भावना त्यांच्याकडे व्यक्त केल्या. बाळ रिची, ते म्हणाले, तू योग्य तेच केलंस. मला तुझा अभिमान वाटतो.